ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जुलै महिना अर्धा संपला तरी कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना अजूनही शाळेचा गणवेश व इतर साहित्य मिळालं नसल्यानं या आठवडाभरात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य न मिळाल्यास KDMC अधिकाऱ्यांना आणि शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांना शालेय गणवेश घालून शाळेत बसवू असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिलाय. KDMC शाळेतील विद्यार्थी गणवेश व शालेय साहित्यांपासून वंचित असल्यानं KDMC प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी मनसेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार आणि शाखा अध्यक्ष गणेश लांडगे यांनी शालेय गणवेश घालून येत मी लाभार्थी, कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शाळेत शिकणारा मी विद्यार्थी, जून महिन्याच्या सुरुवातीला मला सर्व शालेय वस्तू मिळाले असा उपहासात्मक बॅनर घेऊन येत KDMC शिक्षण मंडळाचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी मनसैनिकांनी शिक्षण विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांना शाळेचा गणवेश, बॅग, बूट, वह्या, पुस्तकं आदी शालेय साहित्य भेट दिले.
आमचा गणेश लांडगे, शाखा अध्यक्ष गणेश लांडगे व विभाग अध्यक्ष कपिल पवार यांनी वारंवार शिक्षण मंडळाला पत्रव्यवहार केला की गेले दोन महिने झाले की शालेय विद्यार्थ्यांना रेनकोट मिळाला नाही, पुस्तकं मिळाले नाही, चपला मिळाले नाही, बुटं मिळाले नाही. पण ह्या शिक्षण मंडळाने कानाडोळा केलेला आहे, म्हणून आज आम्हाला इथे यावं लागलं की आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि बोरकर साहेब जे नवीन आता शिक्षण मंडळामध्ये आलेले आहेत त्यांना भेट दिली, शालेय गणवेश दिला आहे, बॅगा दिले, दफ्तर दिलं आहे की जेणेकरून त्यांना आठवण राहील म्हणून आम्ही ती भेट दिलेली आहे. की त्यांना आम्ही स्पष्ट आणि मनसे भाषेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या चोवीस तासात किंवा ह्या येत्या येत्या आठवड्याभरात जर विद्या शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, रेनकोट जर मिळाला नाही तर या बोरकर साहेबांपासून जे खालचे एवढे शिक्षण मंडळाचे अधिकारी आहेत यांना आम्ही शालेय गणवेश घालू आणि आमच्या विद्यार्थ्यांसमोर बाकार बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना मनसे जे बोलते ते करून दाखवतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, विभाग अध्यक्ष कपिल पवार, शाखा अध्यक्ष गणेश लांडगे, रोहन अक्केवार, मनसेच्या महिला सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा उर्मिला तांबे, चेतना रामचंद्रन, कल्याण महिला शहर अध्यक्षा तथा माजी नगरसेविका कस्तुरी देसाई आदी पदाधिकारी उपस्थित होते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गोरगरीब कुटुंबातील मुले व मुली महापालिकेच्या शाळेत शिक्षण घेत असतात. त्यातच या विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश, रेनकोट, बूट, मोजे, कंपास पेटी व इतर साहित्य नियमित वेळेत मिळालेलं नाहीत. दरवर्षी शाळा सुरू झाल्यानंतर दोन ते चार महिन्यानंतर फक्त गणवेश उपलब्ध होतो. मागील वर्षी फक्त गणवेश व वह्या उपलब्ध झाल्या, पण रेनकोट, कंपास पेटी, बूट, मोजे आणि दप्तर हे गेल्या पाच ते सात वर्ष उपलब्ध झालेलं नाहीये. त्यामुळे याविषयी पालकांमध्ये अत्यंत नाराजी व्यक्त होतीये.
लवकरात लवकर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण होऊन अभ्यास करण्यास सुरुवात करता येईल, अशी मागणी मनसेचे शाखा अध्यक्ष गणेश लांडगे यांनी पालिका आयुक्तांकडे लेखी निवेदनाद्वारे केली होती. मात्र निवेदन देऊन देखील शिक्षण विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यानं आज मनसैनिकांनी शाळेचा गणवेश घालून येत शिक्षण उपायुक्तांना शालेय साहित्य भेट देत निषेध व्यक्त केला. तसेच लवकर शालेय साहित्य उपलब्ध करून न दिल्यास KDMC अधिकाऱ्यांना शालेय गणवेश घालून शाळेत बसवू असा इशारा दिला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.